मित्रांनो चांगलं आपलं स्वागत आहे मित्रांनो आपण आलेलो चोरवाडे पारंपरिक मैदानामध्ये ओपनचं मैदान होतं आणि खूप सुंदर त्या मैदान पार पडलं आणि आपल्या लाडक्या बकासूरनं फायनलचा गुलाल घेतलाय विनायक शेठ पण आहेत मोहील शेठ आहेत सर आहेत राहुल दादा आहेत दादा आहे अजून आपले नियोजन करते म्हणजे दादा आहेत बर परत बरेचसे प्रणव ड्रायव्हर आहेत आपला अमर ड्रायव्हर आहेत आतील ड्रायव्हर आहेत सॉरी काय आनंद आहे मोरे सर काय म्हणून माणसं बघितली ही माणसं म्हणजे एका गावाचा कुठला एकदा माणूस नाही बैल मावळ माणूस आणि ही माणसं त्या महिला न सगळी माणसं ठेवलेली आहे हो ले ले हा आनंद तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात किती पैसा दिला आनंद हा आनंद आहे आणि ही एक विनायक शेठ यांच्याकडे येतो मग म्हणाला मला एक तास बोलायला लागेल त्या बैलाबद्दल बोलण्यासारखं ज्याच्याबद्दल बोलण्याचं काय नसलं तर तुम्ही किती वेळ बोलणार या बैलाबद्दल आता बैलगाडी क्षेत्रातला कोणताही व्यक्ती एक एक तास दोन दोन तास मुंबईसारखा असल तरी आत्ता दिवसभर बोला असं म्हणजे त्या बैलाब बोलायला सगळं म्हणून बोलत की त्या बैलावरती मी एक तास कमी तेन करू शकतो आज खास बघायला आलं का काय खरं तर मी खूप धावपळ मुंबईत आलो धावपळ तर आलो बोल फायनल तर सापडलो पण मी इथं आलो फायनल झाले बरोबर मुल शेट आहे मुल शेट अप्रतिम पाहिली जोडी आणि एक नवीन नियोजन केलेलं आज चांगलं नियोजन होतं आपले कबीरा म्हणून बैल पळत होता आहे तो बैल चांगला पळवत होता पैठ लागत होता आम्ही मागितला होता त्यांनी एका शब्दावर त्यांचा पण आला मला म्हणला आम्हाला असं माहिती म्हणजे तुम्ही एका बाईट मध्ये म्हटलेला जर तुमच्या बाकीची जी बैल आहे त्यांना बैल दिला तर तुम्ही शंभर टक्के बक्कासरला पैरा द्या आणि तुम्ही शब्दाला जागला म्हणावला राहुल दादा आपले काय आनंद आहे आज मला वाटतं सुट्टीला होता तुम्ही तिथे खाली होते शंभर पाऊचा आपण 100% मी माना देश मज़ा हा एक खास बातमी सकाळी मिळाली राहुल दादा म्हटले सुलतान आणि सोन्या पळणार आहे काय उत्सव म्हणजे काय एक अपराजित जुडे हे भरवतात त्या मैदानामध्ये त्यांची इच्छा आहे की सोन्या आणि सुलतानला फायद्याला गाडी अशीच पळवायची अशी त्यांची इच्छा आहे तुम्ही बोलतो तुमची इच्छा आम्ही पूर्ण करू सर्वात महत्वाचं म्हणजे तयारी आता सुरुवात झाली आता एकवीस जून एकच जून म्हणावं लागेल पेडगावचं मैदान मोरे सर पण आहेत काय उत्सुकता लागली बैलगाडी मालक कोण खरं तर एकवीस जून मैदान बोला ना माझं महाराष्ट्रात सगळ्यात आवडतं मैदान आणि देशाचा कोणताही काला असो का बाहेर असो मी एकवीस जूनच्या मैदानाला पेडगाव असणार म्हणजे असणार आणि माझं सगळ्यात आवडतं मैदान एकवीस जून सर्वांनाच जशी उत्सुकता लागल्या तशी मला पण लागली कारण मोरींच्यापेक्षा जास्त मला लागला मोरे सर तुम्हाला पण बकासूर भरपूर आवडतो आजचा कुलाला गेल्यावर

पारंपरिक मैदान होत असतं आणि त्या मैदानात सलग दोन वर्ष एक नंबरचा मान बकासूर लाय आणि या वर्षी जर त्या बकासूरने एक नंबरचा जर मान पटकावला तर त्या बैलाचा एक वर्षाचा संपूर्ण या ठिकाणी रतीबाचा खर्च या ठिकाणी आमच्या आयोजक मंडळ करणार आणि दोन पुढे या ठिकाणी अशीच परंपरा चालू राहणार आहे एकवीस जून मैदान आहे खर तर मी बेळगावची यात्रा कमिटीची परवानगी घेतल्यानंतर मला एक नवीन पक्षी जाहीर करायचा आहे पण मी ऍक्च्युली मी जे थांबलोय टेळगावच्या यात्रा कमिटीचं परमिशन घेईल त्यांच्याही चर्चा करेल आणि मग डिक्लेअर करेल आणि ते जे बक्षीस असेल ते बैलगाडी क्षेत्रात कदाचित वेगळं बक्षीस असेल असं मला वाटतंय काहीतरी मोठं बक्षीस दिसते प्री प्लॅनिंग केलेलं आहे पण असेल त्या बक्षीस पण मी या यात्रा कमिटी या गावची परमिशन घेण्याशिवाय ते डिक्लेअर करणार नाही मुलशेट पुरकाचा खर्च आता काय यावेळेस घेतला गुलाल मग झालाच विषयच नाही आता पाहिलं आतापर्यंत कधी कुठल्या गोष्टी काम पडले नाही पण त्याच्या कमी करून दिलं नाही कुठल्याही फॅन त्याचे बाका सोडलं घरी बेटावर आल्यावरती त्याच्या पैसे पैसे जातात म्हणजे त्याच्या त्याला खायला घाला काय तरी त्याला काय खायला घाला ते माहित नाही पण प्रत्येक बैल बाका सोडून त्याला धन्यवाद हा एक वेगळा क्षण होता त्या मोठी पावा म्हटलं कॅमेरामध्ये एक अप्रतिम जोडी पाहिली आणि आज शंभर टक्के मैदान पण सुंदर रित्या पार पडलं मोरे सर चार वाजलेत आता फायनल झाली

तुम्हाला सांगायची गरज लागणार नाही कारण हे चोरणकरांचं मैदान आणि या चोरणकरांच्या मैदानामध्ये या ठिकाणी फोजी पॅटर्न आणि सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी पण या ठिकाणी या मैदानात पालन केलं जातं बैलगाडी मालकांचा विचार केला जातो म्हणून या ठिकाणी असं बैलगाडीमध्ये आजचं मैदान मैदान सुरुवात झाली तर या ठिकाणी फायनल बरोबर टाइमिंगला धन्यवाद आपला सर्वांनी वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच इथून पुढे पण गुलाब सदैव राहील ही फाटी आणि खटाव मैदान म्हटलं तर एकदम लकी म्हणावं लागेल धन्यवाद